आणि हे फक्त समज नाही, तर आधुनिक विज्ञान आणि आयुर्वेद या दोन्हीमध्ये माशांचं महत्त्व स्पष्टपणे सांगितले गेलं आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण हे मासे तुमच्या आहाराचा भाग झाले तर आरोग्यात खूप सकारात्मक बदल दिसून येतील. मित्रांनो, जेव्हा आपण माशांबद्दल बोलतो तेव्हा बहुतेक जण समुद्रातील माशांचीच कल्पना करतात, पण खऱ्या अर्थाने आपल्या दैनंदिन आहारामध्ये जास्त प्रमाणात वापरले जाणारे आणि सहज उपलब्ध आणि आरोग्यासाठी उपयोगी मासे हे गोड्या पाण्यातच असतात. म्हणजे असे मासे जे नद्यांमध्ये, तलावांमध्ये आणि जलाशयामध्ये वाढतात. हे मासे त्यांच्या सौम्य चवीमुळे आणि कमी मिठाच्या प्रमाणामुळे शरीरासाठी अतिशय उपयुक्त ठरतात. पचनासाठी हलके, कोलेस्ट्रॉल नियंत्रणात ठेवणारे आणि शरीराला पोषण देणारे हे मासे भारतात हजारो वर्षापासून खाल्ले जात आहेत. आपण नेहमी पाहतो की रोहू, कतला, मृगळ, सिंगडा आणि पांढरवा हे मासे आपल्या घरात कुणीतरी नक्की खातं आणि या सगळ्यांचा उल्लेख आयुर्वेदामध्ये सुद्धा मोठ्या आदराने केलेला आहे. चरक आणि सुश्रुत संहितेत.